घरात सगळा धूर झाला होता. महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या सगळ्यांना खूप जास्त शुभेच्छा आणि त्याच्यामुळेच आम्हाला आज सुट्टी पण होती. त्यामुळे मी आज मस्तपैकी लेट उठले होते, थोडासा नाश्ता केला आणि त्यानंतर जेवणच बनवायचं होतं. मग म्हटलं दुपारचं आणि संध्याकाळचं एकत्रच जेवण बनवून टाकावं. आज मी केली होती घेवड्याची आमटी आणि याची रेसिपी आधीच्या व्लॉग्समध्ये आहेच आहे माझ्या. त्यासोबत मी भात पण केला होता. भात करून मी थोडा वेळ बाहेर जाऊन बसले आणि तोपर्यंत हा इतका करपला होता ना, सगळा वास आणि सगळा धूर रूममध्ये होता आणि खूपच जास्त करपलेला, पण तरी पण मी थोडा थोडा साईडला काढून ठेवला हा भात. मी आधीच्या व्हिडिओमध्ये ना हे कैरीचं सोप्पंवालं लोणचं केलेलं होतं आणि त्याचीच रेसिपी तुम्हाला हवी होती, त्याच्यामुळे मी आज तेच करतेय. कैरीच्या बारीक फोडी करून घेतल्या होत्या, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचंय, मिरची पावडर टाकायची आहे, थोडीशी हळद आणि मग थोडीशी साखर पण टाकली होती मी. साखरेमुळे ना आंबट गोड टेस्ट एकदम खूप भारी लागते. त्यानंतर हे सगळं मिक्स करून घेतलं हाताने आणि हे असंच खाल्लं तरी पण खूप भारी लागतं. पण मी याच्यात जिरे मोहरीची फोडणी टाकली होती आणि याच्याकडे माझं भांडं नव्हतं दुसरं, त्याच्यामुळे हे फुलपात्र होतं, त्यानेच मी टाकली आहे. आणि हे थोडा वेळ ना मुरून द्यायचंय एक 3-4 तास आणि खूप भारी लागतं मुरल्यानंतर. तुम्ही हे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, पण मी थोडंसं घेतलं होतं आधीच खायला. तर मस्तपैकी माझा असा मेनू होता आजचा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.